तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार चेतन तुपे हे शरद पवारांच्या व्यासपीठावर दिसले. शरद पवारांच्या कार्यक्रमात पहिल्यांदाच चेतन तुपे हे व्यासपीठावर असल्याचं पाहायला मिळालं. सातारा जिल्हा मित्रमंडळाच्या वतीनं गोल्डन जुबली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तर शरद पवारांच्या कार्यक्रमात आमदार चेतन तुपे दिसल्यानं आता चर्चांना उधाण आलं. बातमी आपण पाहतोय, शरद पवारांच्या कार्यक्रमात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार चेतन तुपे हे पाहायला मिळाले आणि त्यामुळे अर्थातच राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. एकीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते, पदाधिकारी, आमदार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत परततायत अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळतंय. अगदी कालच बाबाजानी दुर्राणी यांनी सुद्धा प्रवेश केला आणि त्यानंतर आता आज चेतन तुपे हे शरद पवारांच्या व्यासपीठावर पाहायला मिळाले. प्रतिनिधी बालाजी सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. बालाजी, आपण पाहतोय चेतन तुपे हे शरद पवारांच्या व्यासपीठावर पाहायला मिळत आहेत, काय नेमकं राजकीय अर्थ यातून काढू शकतोय?
चेतन तुपे जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडानंतर काही महिने तटस्थ राहिले होते. त्यानंतर ते आज प्रथमच अजित पवार यांच्यासोबत गेल्यानंतर शरद पवारांच्या एकाच व्यासपीठावर ते आणि चेतन तुपे उपस्थित आहेत. त्यामुळे त्यावर राजकीय चर्चा होणार आहे नक्की. मात्र चेतन तुपे या कार्यक्रमाच्या ठिकाणी आहेत. ते कार्यक्रम ते स्थानिक आमदार असल्याने उपस्थित असल्याची माहिती त्यांच्याकडून देण्यात येते. मात्र एक एक आमदार जे आहेत ते शरद पवारांकडे येत आहे अजित पवार गटाकडून आणि त्यानंतरच आज चेतन तुपे प्रथमच इतक्या दिवसानंतर अजित शरद पवारांच्या व्यासपीठावर दिसल्याने राजकीय चर्चेला आता मात्र सुरुवात झाली आहे. थोड्या वेळाने कार्यक्रमानंतर चेतन तुपेंची यावर काही प्रतिक्रिया येते का किंवा आज शरद पवार याविषयी काही बोलतात का?
निश्चित धन्यवाद दिलेला आहे सगळ्या सविस्तर माहितीसाठी. यातून नेमका राजकीय अर्थ काय काढायचा हे अगदी काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल, ज्यावेळी त्यांची भूमिका स्पष्ट होईल.